नमस्कार, माय महानगरच्या लाईव्ह मध्ये मी वैभव पाटील आपलं स्वागत करतो. आपण पाहतोय मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण ह्या लाईव्ह जे ते आपण आलेलो आहोत. मुंबई महापालिका निवडणुकांसाठी मतदान जे आहे ते 15 जानेवारी म्हणजे काल पार पडलं आणि या मतदानाची मतमोजणी आज म्हणजे 16 जानेवारी रोजी होणार आहे. सकाळी 10 वाजल्यापासून या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. त्यापूर्वी आपण मुंबई महापालिकेचा गड कोण राखणार यावरती चर्चा जी आहे ते आपण करणार आहोत. मात्र सध्या आपण पाहतोय की एकंदरीत 227 वॉर्ड आहेत आणि या मतदानाची मतमोजणी ही एकूण 23 ठिकाणी जी ती होणार आहे. आणि आपण पाहतोय या सगळ्यामध्ये आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे मुंबई महापालिकेचा गड हा कोण राखणार, कारण गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजे 25 वर्षांपासून मुंबई महापालिकेवरती ठाकरेंची सत्ता आहे, म्हणजे शिवसेनेच्या माध्यमातून असलेल्या uddhav thackeray ची आणि त्यानंतर शिवसेना भाजपची युती असतानाची असलेली ही शिवसेनेची सत्ता ही आपल्याला मुंबई महापालिकेवरती पाहायला मिळते. मात्र आता या निवडणुकीमध्ये मात्र निकाल जर आपण पाहायला गेलं तर एकंदरीत या मतदानाच्या नंतर जे एक्झिट पोल समोर आले त्यामध्ये मात्र वेगळेच आपल्याला एक्झिट पोल पाहायला मिळत आहेत आणि त्यानुसार आपण पाहतो की महायुती ही मुंबई महापालिकेवरती आपला गड जो आहे तो राखताना पाहायला मिळत आहे. मात्र जरी हे एक्झिट पोल असले तरी नेमका निकाल काय लागतो याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण निकालावरती सर्व जे काय ते अवलंबून असणार आहे. निकालाची सुरुवात जी आहे ती आपण पाहतो सकाळी 10 वाजल्यापासून जी ती सुरुवात होणार आहे. जवळपास 23 मतमोजणी कक्षात मतमोजणी प्रक्रिया जी आहे ती सुरू असणार आहे. मतमोजणीसाठी 2299 अधिकारी कर्मचारी जे आहेत ते नियुक्त करण्यात आलेले आहे आणि या संदर्भातली माहिती जी आहे ती निवडणूक आयोगाने महापालिकेकडून देण्यात आलेली आहे. 227 निवडणूक प्रभागांकरिता एकूण 23 निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे आणि 10 वाजेपासून ही मतमोजणी प्रक्रिया जी आहे ती सुरू होणार आहे. दरम्यान एकीकडे मतमोजणीची प्रक्रिया सुरू असताना आपण पाहतोय की एकंदरीत या सगळ्यामध्ये निकाल नेमका कोणाच्या बाजूने जातो हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तत्पूर्वी आपण पाहतोय की या मुंबई महापालिकेत जसं मी सुरुवातीला म्हटलं की गेल्या 25 वर्षांपासून शिवसेनेची सत्ता आहे आणि आता मात्र महायुतीच्या माध्यमातून ही मुंबई महापालिका निवडणूक जी आहे ती शिवसेनेने लढवली. मात्र ज्या महायुतीच्या माध्यमातून शिवसेनेने निवडणूक लढवली आहे त्याचं नेतृत्व एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे भाजपचे नेते आहेत, मुख्यमंत्री आहेत, तर दुसरीकडे शिवसेना ही eknath shinde हे त्याचे नेते आहेत. eknath shinde यांच्यासोबत महायुतीमध्ये म्हणजे eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस यांच्या महायुतीनं ही मुंबई महापालिका निवडणूक लढवली, म्हणजे शिवसेनेच्या आणि भाजपच्या युतीने ही मुंबई महापालिका निवडणूक लढवली. मात्र आता जरी आपण पाहायला गेलं तर जसं म्हटलं जातं की गेल्या 25 वर्षांपासून या मुंबई महापालिकेवरती शिवसेनेची सत्ता, आता मात्र नेमकी सत्ता कोणाची येते, कारण जरी महायुतीमध्ये शिवसेना हा पक्ष असला तरी भाजप या सगळ्यामध्ये मोठा पक्ष आपल्याला पाहायला मिळते. कारण ज्या वेळेला जागा वाटप झालं त्यावेळेला जवळपास 137 जागांवरती भाजपनं निवडणूक लढवलेली आहे, तर 90 जागांवरती शिंदेच्या शिवसेनेनं. त्यामुळे कुठेही पाहायला गेलं तर मुंबईमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून जो शिवसेना आणि भाजप यांच्या युतीमध्ये मोठा भाऊ जो नेहमी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी शिवसेना असायचा, यंदा मात्र मोठा भाऊ हा आपल्याला भाजप राहिल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे आता एकीकडे भाजपनं जरी सर्वाधिक जागा निवडणुकीवर सर्वाधिक जागांवरती निवडणूक लढवली असली तरी आता मात्र निकाल कशा प्रकारे लागतो हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. एकीकडे आपण पाहतोय की मतदानावेळी ज्यावेळेला मतदान सुरू झालं म्हणजे 15 जानेवारी रोजी ज्यावेळेला मुंबई महापालिका निवडणुकांसाठी मतदान जे सुरू झालं त्यावेळेला मात्र या मतदानावरती अनेकांकडून आक्षेप जो तो घेण्यात आला होता. कारण मतदानावेळी केवळ EVM होतं, VVPAT नव्हतं. त्यामुळे नेमकं आपण मतदान कोणाला करत आहोत, जरी आपण संबंधित पक्षाच्या चिन्हावरती जरी आपण जे चिन्ह क्रमांकाचं होतं त्यावरती आपण बटन ते जे बटन होतं ते जरी आपण दाबलं तरी नेमकं आपलं मतदान जे नेमकं कोणाला जात आहे याची खबरदारी असेल किंवा याची शहानिशा असेल ही एकंदरीत जे समोरचे मतदार होते त्यांना होत नव्हती. मात्र जरी लाईट पेटत असली तरी अनेक मतदार केंद्रांवरती जर पाहायला गेलं तर विशिष्ट चिन्हावरती जर बोट ठेवलं तर त्याची लाईट ही केवळ कमळाकडे जाते असे सुद्धा अनेक आरोप आपल्याला कालच्या दिवसभरामध्ये पाहायला मिळाले. जर दुसरीकडे आपण पाहतो की एकीकडे आज मतदानाची जे मुंबई महापालिका निवडणुकीसाठी जे मतदान झालं त्याची आज मतमोजणी जरी होत असली तरी यापूर्वी एक्झिट पोल जरा समोर आले त्यावरती आपण चर्चा करणार आहोत. त्या एक्झिट पोलमध्ये आपण पाहतोय की एक्झिट पोल जे समोर आलेले त्यामध्ये गेल्या 25 वर्षांपासून जे thackeray bandhu मुंबई महापालिकेवरती ज्यांची सत्ता आहे त्यांना मात्र एक्झिट पोलमध्ये मोठा धक्का बसताना पाहायला मिळत आहे. एक्झिट पोलच्या सध्या आपण जर पाहायला गेलो तर एक्झिट पोलनुसार साधारणतः पाहतो की जे दोन महायुती आहे त्यांना मात्र ह्या सगळ्यामध्ये आपण पाहतो की सर्वाधिक जागा ज्या त्या पाहायला मिळत आहेत. म्हणजे जर साधारणतः आपण पाहतो की जर एक्झिट पोलनुसार जी माहिती समोर आली, जी माहिती दाखवण्यात आलेली आहे किंवा जे एक्झिट पोल जे समोर आले त्यानुसार जर जवळपास 137 किंवा 130हून अधिकचा आकडा हा भाजपचा आला तर भाजप स्वबळावरती सत्ता जी आहे ते स्थापन करू शकतो. मात्र सद्यस्थितीत आपण पाहतोय की एकंदरीत ज्या प्रकारे आता आपण पाहतो की ज्या प्रकारे सद्यस्थितीत भाजप असेल किंवा महायुती असेल या सगळ्यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर एकीकडे thackeray bandhu आहेत तर दुसरीकडे आपण पाहतोय की दुसरीकडे महायुती आहे. ज्या प्रकारे निकाल जो सध्या आज म्हणजे 10 वाजताच्या सुमारास या निकालाची सुरुवात होणार आहे. या सगळ्यामध्ये जर पाहायला गेलं तर सध्या आपण पाहतो जे एक्झिट पोल होते, जसं मी सुरुवातीला म्हटलं की जे एक्झिट पोल समोर आले याच्यामध्ये जर 130 ते 130हून अधिकचा आकडा जर भाजपच्या बाजूने आला तर भाजप स्वबळावरती मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये आपलं सत्ता जी आहे ती स्थापन करेल. मात्र या सगळ्यामध्ये महत्वाचं आहे ते म्हणजे thackeray bandhu, कारण ठाकरे बंधूंनी या निवडणुकीपूर्वी मराठी अस्मितेसाठी ही शेवटची लढाई असं म्हणत संपूर्ण Mumbaikar असतील, मतदार वर्ग असेल त्यांना साथ घातली होती. त्यामुळं एकीकडे आपण पाहतो मतदानाच्या दिवशी सुद्धा अनेक मतदारांनी ही खरं तर मराठी आणि मराठी अस्मितेची लढाई आहे, शेवटची निवडणूक आहे, जसं दोन ठाकरे बंधूंनी सांगितलं त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा त्याचा विचार करायला हवा, अशी सुद्धा अनेक वक्तव्य ही आपण ज्या वेळेला मतदारांशी चर्चा केली त्यावेळेला त्यांनी करताना आपल्याला पाहायला मिळालं. मात्र दुसरीकडे आपण पाहतोय की एकीकडे विकास कामं आणि आपल्या योजना घेऊन जे भाजपनं सातत्यानं प्रचार असेल किंवा महायुतीने सातत्यानं प्रचार जो आपल्याला करताना पाहायला मिळाला त्याला सुद्धा नागरिकांनी नाकारलेलं नाहीये. नागरिकांचा तिकडे सुद्धा कल आहे, कारण एकीकडे मुंबईमध्ये जर पाहायला गेलं तर एकीकडे जसं आपण मुंबईमध्ये जसा प्रवेश करतो तसं आपल्याला अनेक चाळी असतील, वस्त्या असतील या पाहायला मिळतात. मात्र सध्या मागील जो काळामध्ये ज्या मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट्स आपल्याला मुंबईमध्ये पाहायला मिळतात, मग अनेक प्रोजेक्ट असतील, कोस्टल रोड असेल, अटल बिहारी सेतू असेल, माफ करा अटल सेतू असेल, त्यानंतर असे अनेक ब्रिजेस असतील, अनेक डेव्हलपमेंट्स असतील, मोठमोठ्या इमारत असतील, या सगळ्यावरून कुठेतरी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामाला गती आली आहे असा सुद्धा प्रचार हा भाजपकडून असेल, महायुतीकडून असेल हा केला गेला, त्यांच्याकडून करण्यात आला. नागरिकांना ते सातत्यानं आपल्या योजना त्यांनी सांगितल्या आणि यानंतर कुठेतरी पाहायला गेलं तर जरी विकास कामं होत असतील तरी Mumbaikar हा मुंबईच्या बाहेर फेकला गेला किंवा फेकला जातोय असा सुद्धा आरोप हा ठाकरे बंधूंकडून करण्यात आला. त्यामुळं एकंदरीत पाहतोय की एकीकडे जर ठाकरे बंधू आपण पाहतोय की जर मराठीसाठी ही सगळ्यांना साथ घालत असताना मराठीच्या अस्मितेची ही शेवटची लढाई असं म्हणत असताना मात्र आता निवडणुकीच्या वेळी म्हणजे आपण पाहतो की सर्व आपण सविस्तर चर्चा या लाईव्हच्या माध्यमातून करणार आहोत. मात्र जर आता ठाकरे बंधूंनी जी काय मराठीसाठी साथ घातली त्यानुसार कल हा नेमका कोणाच्या बाजूने जातोय पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कारण काल जर आपण पाहतोय ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी आपण सकाळी 7:30 वाजल्यापासून 3:30 वाजेपर्यंतची जर टक्केवारी पाहिली मतदानाची ही केवळ 41.8% इथपर्यंत होती. म्हणजे हे काय मतदानाची ही टक्केवारी नाहीये, कारण जवळपास अर्धा दिवस संपतो आणि तिथपर्यंत 40% म्हणजे 50% ही पूर्ण होत नाही. त्यामुळे एकंदरीत साधारणतः पाहायला गेलं तर पूर्ण नेमकं किती टक्के मतदान झालंय त्याचा अधिकृत आकडा अद्याप समोर आलेला नाहीये. मात्र 55 ते 56% इतकं मतदान झाल्याचं सध्या माहिती जी आहे ती मिळते. मात्र नेमकं किती टक्के मतदान झालं हे याची अधिकृत माहिती अद्याप समोर आली नाहीये. त्यामुळे नेमकं आता मतदानाची टक्केवारी ही जर 50 ते 55 असेल, याच्यामध्ये ज्या दोन्ही बाजूने म्हणजे एकीकडे ठाकरे बंधूंनी जी काय भावनिक साथ घातली आहे तर दुसरीकडे विकासाला गती देताना महायुतीने जे काय आव्हान केलंय या सगळ्यामध्ये नेमकं या 50% विभाजन नेमकं कशात होणार आहे, नेमकं कशा प्रकारे या सगळ्यामध्ये जागा ज्या त्या या सगळ्यामध्ये जर मतांचं जर आपण डिवायडेशन पाहिलं तर नेमकं कोणत्या ठिकाणी कोणत्या प्रकारे नागरिकांनी विचार करून मतदान दिलं हे सुद्धा तिकडे पाहणं महत्वाचं आहे. कारण सध्या आपण पाहतोय मुंबई शहरामध्ये अनेक डेव्हलपमेंट आपल्याला पाहायला मिळत आहे, तर उपनगरांमध्ये आपल्याला मेट्रोचं जाळं मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. अंडरग्राऊंड मेट्रो असतील किंवा मोठ्या प्रमाणात मेट्रो असेल, तर या सगळ्यामध्ये सुद्धा भाजपनं आपलं लक्ष केंद्रित केल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र असं असेल तर या सगळ्यामध्ये एकंदरीत पाहतो की काल ज्या प्रकारे निवडणूक असे काल मतदान जे आपण पाहतो ते झालं, त्या मतदानानंतर त्या एकंदरीत आपण पाहतो त्या मतदानानंतर ज्यावेळेला मतदानाची वेळ संपली 5:30 वाजताच्या सुमारास आणि त्यानंतर मात्र अनेक ठिकाणी EVM हे बदलल्याचं किंवा EVM ज्या बसमधून येतात त्या बसच्या मागे कार्यकर्ते असतील किंवा अशा अनेक वाद असतील आपल्याला पाहायला मिळाले. मुंबईच्या अनेक भागांमध्ये तशा प्रकारचे वाद पाहायला मिळाले. मतदानाच्या दिवशी उशिरा मतदान सुरू झालं, मात्र वाढीव वेळ मिळाली नाही, त्यावरून सुद्धा आरोप प्रत्यारोप गदारोळ जो आपल्याला पाहायला मिळाला. त्यामुळे आता या सगळ्यानंतर आता प्रतीक्षा आहे ती म्हणजे नेमकं आता एकूण जे ज्या प्रकारे पाहतो की ज्या मतदानाची टक्केवारी ही साधारणतः आपल्याला पाहायला मिळते की ती 55 ते 56% इतकी असू शकते, मात्र अधिकृत आकडा अजून समोर आला नाहीये. त्यामुळे आता 10 वाजता ज्या मतमोजणीला सुरुवात होणार आहे त्या एकंदरीत सुरुवातीच्या कलानुसार आपण पाहतो की एक अपडेट सुद्धा आहे यामध्ये, तर ती म्हणजे यंदा नवीन नियमानुसार मतमोजणी ही सुरुवातीला 2 वॉर्डची होणार आहे. पूर्णपणे 2 वॉर्डची मतमोजणी झाल्यानंतर पुढच्या वॉर्डकडे मतमोजणीसाठी अधिकारी जे आहेत ते जाणार. त्यामुळे नव्या नियमानुसार पहिल्या 2 वॉर्डचा निकाल लागणार, त्यानंतर पुढचे 2 वॉर्ड, असं निकालाची ही आजचा निकाल हा अशा पद्धतीने लागणार आहे. त्यामुळे निश्चितच ज्या प्रकारे आपण पाहतो की स्थानिक पातळीवरील ज्या निवडणुका त्यांचा कल हा म्हणजे निवडणुकांचा निर्णय असेल, निकाल असेल तो जवळपास दुपारपर्यंत स्पष्ट होतो. मात्र आता अशा प्रकारचा हा जो काही नियम आहे त्यामुळे निकाल हा लांबणीवर जाऊ शकतो. म्हणजे निश्चितच आपण पाहतो की संध्याकाळपर्यंत हा संपूर्ण निकाल जो आहे तो स्पष्ट होऊ शकतो. कारण एकंदरीत पाहतो की जरी निकाल हा सुरुवातीला जरी 2 वॉर्डचा असेल किंवा जो निकाल लावला गेला त्याच्यावरती जर कोणत्या पक्षाकडून आक्षेप घेण्यात आला तर त्याचं निरसन असेल, त्यामुळे सगळा कालावधी हा लागणार आहे आणि निकाल पूर्णपणे स्पष्ट होण्यासाठी संध्याकाळ जी आहे ती होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. दरम्यान आता आपण पाहतोय मतदान जे आहे ते झालेलं आहे. 10 वाजल्यापासून मतदानाच्या मतमोजणीला म्हणजे निकालाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे आता नेमकं पारडं कोणाचं, जसं आपलं लाईव्हचं टायटल आहे, महापालिका निवडणुकीच्या मतदानाच्या मतमोजणी होत असली तरी मुंबई महापालिकेचा गड कोण राखणार, ठाकरे की महायुती? तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि आता तुर्तास आपण लाईव्ह मध्ये इथेच थांबणार आहोत. यापुढे मतमोजणी ज्या ठिकाणी होती त्या स्थळावरती आपण जाणार आहोत, तिकडची स्थिती काय आणि आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे मतमोजणी असेल, निकाल काय, या सगळ्याची माहिती आपण माय महानगर लाईव्ह वरती पाहणार आहोत. धन्यवाद.